नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात चढउतार कायम आहेत. सोमवारच्या तुलनेत सोयाबीन सोयाबीनचे भाव काहीसे कमी झाले होते. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे काहीसे कमी होऊन दहा पॉईंट पंचेचाळीस डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे बेचाळीस डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते. देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात चढउतार सुरू आहेत. प्रक्रिया प्लांट्सनी आपल्या खरेदीचे भाव चार हजार सातशे ते चार हजार आठशे रुपयांच्या दरम्यान काढले होते, तर बाजार समित्यांमधील व्यवहार चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपयांनी झाले. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावातील चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात कापसाच्या भावात आज काहीशी नरमाई आली होती. आंतरराष्ट्रीय बाजारात सोमवारी दुपारपर्यंत वाढून वायदे बहात्तर पॉईंट पंच्याण्णव सेंट प्रतिपाऊंडवरती आले होते, तर देशातील वायदे सत्तावन्न हजार आठशे रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधील कापसाचा भाव मात्र टिकून आहेत. देशातील बाजार समित्यांमध्ये कापसाचे भाव सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहेत. कापसाच्या भावातही चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावावरील दबाव आजही कायम होता. देशातील काही भागात नव्या मालाची काही प्रमाणात आवक सुरू झाली, तर अफगाणिस्तानातून कांदा आयातीचीही बाजारात चर्चा आहे. याचा परिणाम कांद्याच्या बाजारावर दिसून आला. कांद्याला आज बाजारात तीन हजार आठशे ते चार हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. कांद्याच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या बाजारातील आवक घटली आहे. नुकत्याच झालेल्या पावसाने टोमॅटो पिकाला मोठा फटका दिला, त्यामुळे बाजारातील आवक कमी झाली. मात्र दुसरीकडे टोमॅटोला उठाव कायम आहे, त्यामुळे टोमॅटोच्या भावात मागील दोन आठवड्यांमध्ये सुधारणा दिसून आली. आजही राज्यातील बाजारांमध्ये टोमॅटोला प्रति क्विंटल सरासरी तीन हजार ते चार हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील टोमॅटोचे भाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. राज्यातील बाजारात हिरव्या मिरचीचे भाव सध्या टिकून आहेत. बाजारात हिरव्या मिरचीची आवक काहीशी वाढलेली दिसते, पण बाजारात मागणीही चांगली आहे. त्यातच नुकत्याच झालेल्या पावसाचा मिरची पिकाला मोठा फटका बसला, त्यामुळे मिरचीला उठाव मिळत आहे. बाजारात मिरचीचे भाव सध्या तीन हजार ते चार हजार रुपयांच्या दरम्यान आहेत. पुढच्या काळात बाजारातील मिरचीची आवक काहीशी वाढू शकते असा अंदाज आहे, त्यामुळे मिरचीचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.